नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 16 डिसेंबर. आता आपण आहे ट्रॅक्टरमधील कांदा लिलावात. बघूया काय बाजारभाव आहे कांदा ट्रॅक्टरमधील कांद्यांना. काय भाव गेला हो काका कांदा? काय भाव जायले? 2400. 2400 गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
2200 रुपये.
2200. कुठला आहे माल?
नांदूर.
नांदूर खुर्द. बरं, 2200 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
हे घरगुती.
घरगुती. 2200 गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2130. 2130 गेलेला आहे. काय भाऊ? 2000 का? कुठला आहे माल? 2000 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल? 2311 का? बरं, कुठला आहे माल? दळवाडे. 2311 गेलेले. बियाणं कोणतं होतं? घरचं. 2311 गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2190. बरं, 2190 गेलेलं आहे. कशी रेंज मार्केटची? <laughs> 2190 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल? 2111 का? बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2080 का? बरं, कुठला आहे कांदा? नारायणगाव का? बरं, 2080 गेलेलं आहे. गोल्टी लाल कांद्याची काय भाव जाईल हो गोल्टी? 1700 का? बरं, 1700 गेलेली. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगली क्वालिटी. दोन्ही ट्रॅक्टर एकाच शेतकऱ्याचे. काय भाव गेलो?
3402 रुपये.
3402. कुठला आहे माल हा?
मतेवाडी.
मत्तेवाडी. 3402 गेलेला आहे. क्वालिटीच्या मानानं रेट भेटला का?
रेट कमीच झाले.
रेट कमी झाले. 3402 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 3400. कुठला आहे माल? देनेवाडी. 3400 गेलेला आहे, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो? 2725. बरं, 2725 गेलेला आहे कांदा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो?
2100.
2100 का? बरं, लाल कांदा आहे. काय भाव जाईल भाऊ? 2500 का? कुठला आहे माल? कानमांडव्याचा माल आहे. 2500 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुतीचा.
बरं, 2500 गेलेला आहे. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव जाईल दादा गोल्टी?
1276.
1276. बरं, 1276 गेलेली गोल्टी. काय भाव जाईल दादा गोल्टी? 2400 गेलेली आहे. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2221.
2221. 2221 गेलेले. ती गोल्टी 2400 आणि हा कांदा 2221 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे. काय भाव जाईल दादा? 2061. बरं, 2061 गेलेला आहे. कांदा आहे. काय भाव जाईल हो?
2052.
2052. बरं, 2052 गेलेला आहे. हा काय भाव गेला हो? 2301. 2301 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? बियाणं घरगुती.
घरगुती.
2301 गेलेलं आहे. काय भाव जाईल दादा? का रे, काय भाव जाईल?
2101. बर, लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव जाईल हो? 2000. बर, कुठला आहे माल? कुंभारी. 2000 गेलेला आहे. काय भाव जाईल? 2200. बरं, 2200 गेलेला आहे माल. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3009. कुठला आहे कांदा?
तांगडी.
तांगडी, तांगडी.
तांगडी.
बरं, 3009 गेलेलं. बियाणं कोणतं होतं? प्रशांतचं. 3009 गेलेलं आहे, बघू शकता माल. माल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? 3200 का? कुठला आहे माल? तांगडीचा माल आहे, 3200 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं? साधं घरगुती. 3009 गेलेलं आहे. 3200, 3200 गेलं. काय भाव गेला हा? 3000 का? कुठला आहे माल?
तांगडी.
तांगडी. तांगडीचा माल आहे, 3000 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2760. कुठला आहे माल? तांगडी. 2760 जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? 3201. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे, 3201 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, बिग साईज कांदा आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
3100 रुपये.
3100 का? 3100 गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
तांगडी.
तांगडी. 3100 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, मोठा माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
चायना.
चायना का? बरं, तांगडीचा माल आहे. गेला हा?
हा गेला 2375.
2375 गेलेला आहे. बघू पुढं आपण. काय भाव गेला बाबा? काय भाव जायले? 2380 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले म्हणता? 2600. बर, 2600 गेलेला आहे. 2500 नव्हे ना, 2600. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 2551. बरं. हॅलो, 2380 गेलेला आहे. कुठला आहे कांदा? मालसाने. बरं, 2380 गेलेला आहे. काय भाव गेला हा? 2215 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, क्वालिटी चांगली. काय भाव जायले दादा हा?
3105 गेला.
3105 गेलेला आहे. पावती बघू शकता. कुठला आहे माल? गणोर का? बरं, बियाणं कोणतं होतं? बरं, 3105 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेले म्हटलं? 3100 का? बरं, कुठला आहे माल? गणोर. 3105 गेलेला आहे. कांदा काय भाव जायले?
2160.
2160 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? का हो? काय भाव गेला? 2800. 2800 गेलेला. क्वालिटी बघू शकता, क्वालिटीचा माल आहे. 2800 गेलेला आहे.